महाराष्ट्र पर्व बातमी सर्वांच्या खरीप हंगामातील पिकांना जीवनदान देण्यासाठी टेंबू योजनेचे आवर्तन सुरू करून सांगोला तालुक्यातील मान नदीवरील सर्व बंधारे भरून देण्याच्या मागणीची दखल घेतली आहे टेंब योजनेच्या पाण्याचे आवर्तन आटपाडी तालुक्यातील घाण तलावात सुरू असून सध्या तलाव भरला असून टेंभूचे पाणी तीनशे पन्नास नदीत दाखल होणार आहे टेंभूच्या पाण्याने मान नदीवरील बलवडी ते मेथवडेपर्यंतचे पर्यंतचे सर्व बंधारे तसेच बुद्धेहाळ जोनोनी हाती पाचेगाव दुजारपूर हटकर मंगेवाडी राजुरी या गावातील तलाव बंधारे पूर्ण क्षमतेने भरण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार पाटील यांनी दिली यावर्षी योजनेचे उन्हाळी आवर्तन पहिल्यांदा सांगोला तालुक्याला मिळाले त्यावेळी मान नदीवरील सर्व बंधारे भरून यशस्वीरित्या आवर्तन पूर्ण झाले होते ऐन उन्हाळ्यात मान नदीला पाणी आल्याने शेतकरी सुखावला होता खरीप हंगामातील पिकांना जीवनदान देण्यासाठी तसेच पिण्याच्या पाण्याचा शेतीच्या पाण्याचा आणि जनावरांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी टेंबू योजनेचे पाणी मान नदीत सोडून पलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे भरून देण्याची मागणी शिवसेनेचे आमदार बापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस टेंबू उपसा सिंचन योजनेचे अधिकारी अभियंता राजन मागणीची दखल घेऊन टेंबू सिंचन टेंबूचे आवर्तन, आवर्तन आटपाडी तालुक्यातील घाण तलावात सुरू असून तलाव शंभर टक्के भरलं असून टेंबूचे पाणी घाणन तलावातून मान नदीत दाखल होणार आहे टेंबूच्या पानाने मान नदीवरील बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे पूर्ण क्षमतेने भरून घेण्यात येणार आहेत तसेच बुद्धेहाळ जुनोनी हातीत पाचेगाव जुजारपूर हटकर मंगेवाडी राजुरी या गावातील तलाव बंधारे पूर्ण क्षमतेने शंभर टक्के भरण्यात येणार आहेत टेंभू प्रकल्पाच्या पाण्याचे आवर्तन सुरू झाल्याने जनावरांच्या पाण्याचा व चाऱ्याचा प्रश्न मार्गी लागला आहे टेंबूचे पाणी माण नदीत दाखल झाल्याने बलवडी वजरे नाजरे चिणके अनकढाळ वाटंबरे कमलापूर वासुदकोला कडलास वाडेगाव बामणी सावे मांजरी देवळे मेथवडे या गावांसह अन्य पंधरा ते वीस गावांना फायदा होणार असून या पाण्यामुळे सिंचनाचा प्रश्न मार्गी लागला आहे ही माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली